तुलसी श्री सखी शुभे पापहरिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनप्रिये. तुलसी स्तोत्रातील हा पंधरावा श्लोक आहे. याचा अर्थ आहे, हे तुलसी, तू लक्ष्मीची मैत्रीण, शुभदा, पापहरिणी आणि पुण्यदा आहेस. नारदाने स्तवलेल्या आणि नारायणाला प्रिय अशा तुला मी वंदन करतो. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, तुळशी विवाहाचे दिवस आहेत सध्या. तुळशी विवाह हा सण साजरा करण्याची योग्य पद्धत, तसेच याची वैशिष्ट्ये, तुळशी दर्शनाचे महत्त्व, तुळशीचे आध्यात्मिक वैशिष्ट्ये आणि देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानांचा वापर का करतात यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये सध्या पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी विवाहास प्रारंभ कार्तिक शुद्ध द्वादशीपासून होतो आणि हा विवाह पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एखाद्या दिवशी करता येतो. श्री विष्णूंचा म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीचा तुळशीशी विवाह लावून देणे हा तुळशी विवाहाचा विधी आहे. पूर्वीच्या काळी बालविवाहाची पद्धत होती. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. वृंदावनात ऊस, झेंडूची फुले घालतात आणि मुळाशी चिंचा आणि आवळे ठेवतात. हा विवाह सोहळा संध्याकाळी करतात. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रते घेतलेली असतात त्या सर्वांची सांगता करतात. चातुर्मासात जे जे पदार्थ वर्ज्य केले असतील ते पदार्थ ब्राह्मणाला दान देऊन मग स्वतः त्याचे सेवन करतात. तुळशी विवाहाच्या दिवशी सायंकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्मतर लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो आणि या लहरींच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाच्या रूपात श्री विष्णूची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी सायंकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. वातावरणातील या संयोगामुळे घडून आलेल्या आणि पुरेपूर भरपूर असणाऱ्या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच करावा. प्रत्येक हिंदूंच्या घरी तुळस ही असायलाच हवी असा संकेत आहे. सकाळी आणि सायंकाळी सर्वांनीच तुळशीचे दर्शन जरूर घ्यावे. तुळशीची आध्यात्मिक अशी वैशिष्ट्येही आहेत. तुळशीला पापनाशक समजले जाते. तुळशीचे दर्शन, स्पर्श, ध्यान, नमन, पूजन, रोपण आणि सेवन या गोष्टी युगायुगांची पातके नष्ट करतात. तसेच तुळशीचे बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र बनते असा स्कंदपुराणात उल्लेख आहे.
तुलसी काननम चैव गृहे यस्यावतिष्ठते तदं गृहं तीर्थभूतं हि नायंती यमकिंकराः. याचा अर्थ असा आहे की ज्या घरी तुळशीचे वन आहे ते घर तीर्थासारखे पवित्र आहे. त्या घरात यमदूत येत नाहीत. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात असा उल्लेख पुराणात आढळतो. तुळशी वृंदावनात राहते. ती श्री विष्णूला परमप्रिय आहे. तुळसीदास विना श्री विष्णूंची पूजा केल्यास ती व्यर्थ ठरते. तुलसी दल हे श्री विष्णूंच्या पूजेत फार महत्त्वाचे असते. पद्मपुराणात म्हटले आहे की सुवर्णरत्ने आणि मोती यांची फुले श्री विष्णूला वाहिली तरी त्यांना तुलसी दलाच्या सोळाव्या कलेचीही सर येणार नाही. तुलसीपत्र ठेवल्या वाचून किंवा तुळशी दलाने प्रोक्षण केल्या वाचून श्री विष्णू नैवेद्य ग्रहण करतच नाहीत. कार्तिक मासात तुळशी दलाने केलेल्या विष्णू पूजेचे महात्म्य फार विशेष आहे. श्री विष्णू, श्रीकृष्ण किंवा पांडुरंग यांच्या गळ्यात तुळशीचा घवघवीत असा हार घालतात. आता आपण पाहूया की एक महत्त्वाचा प्रश्न, देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाचा वापर का करावा? तर देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानांचा वापर केल्याने नैवेद्य देवतेपर्यंत लवकर पोचतो, तो सात्विक होतो आणि त्या नैवेद्यावर वाईट शक्तींचे आक्रमण होण्याची शक्यता फार कमी होते. तुळस ही वनस्पती वायुमंडलातील सात्विकता खेचून घेते आणि ती प्रभावीपणे जीवाकडे प्रक्षेपित करते. तुळशीच्या दलामध्ये श्रीकृष्ण तत्व खेचून घेण्याची क्षमताही अधिक असते. तुळशीच्या पानाने नैवेद्य दाखवल्याने सात्विक अन्नातून प्रक्षेपित होणाऱ्या सूक्ष्म लहरी तुळशीच्या पानांकडून ग्रहण केल्या जातात आणि आपण अर्पण केलेले अन्न तुळशीच्या पानांच्या माध्यमातून देवतेपर्यंत लवकर पोचतात आणि देवता संतुष्ट होण्यास सहाय्य होते. नैवेद्यावर भावपूर्णरित्या तुळशीदळ ठेवल्याने ते त्याच्या उपजत गुणधर्माप्रमाणे देवतेकडून येणारे चैतन्य ग्रहण करून प्रभावीपणे नैवेद्याकडे संक्रमित करते आणि त्या नैवेद्याच्या सेवनाने जीवाच्या देहाला चैतन्य लहरी मिळण्यास नक्कीच सहाय्य होते. बंधू भगिनींनो, तुळशी विवाह, त्यामागील शास्त्र तसेच तुळशीचे आध्यात्मिक वैशिष्ट्ये आपणाला नक्कीच माहीत झाले असतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.